चला, पुणे कारागृह पोलीस भरतीचा पेपर, त्यामधलं सोल्युशन, प्रश्न क्रमांक 36. एका सकाळी मानसी एका खांबासमोर उभी होती. खांबाची सावली जर मनीषाच्या उजवीकडे पडली असेल तर मनीषा कोणत्या दिशेकडे बघत होती? तर विद्यार्थी मित्रांनो, एका सकाळी मनीषा एका खांबासमोर उभी आहे. खांबाची सावली जर मनीषाच्या उजवीकडे पडली असेल तर मनीषा कोणत्या दिशेकडे बघत होती? तर विद्यार्थी मित्रांनो, सकाळी कोणत्याही खांबाची सावली ही कोणत्या दिशेला पडत असते? पश्चिमेला. आता समजा हा खांब आहे, तर या खांबाच्या इकडच्या दिशेला असते पूर्व आणि इकडं असते पश्चिम. आता खांबाची सावली कोणत्या दिशेला पडणार आहे? पश्चिमेला. कोणीकडे? पश्चिमेला. इकडं सावली पडणार आहे, बरोबर आहे. तर मनीषा खांबाच्या समोर आहे, अगदी समोर आहे, तर मनीषा कोणत्या साईडला उभी आहे? तिचं तोंड कोणत्या साईडला आहे? जर विद्यार्थी मित्रांनो, मनीषा पूर्व किंवा पश्चिम दिशेला जर उभे टाकली असेल तर सावली पूर्वेला थांबली असेल तर सावली तिच्या समोर पडते आणि पश्चिमेला थांबली असेल तर तिच्या कुठं पडते? मागे पडते. म्हणून हे पूर्व आणि पश्चिम दिशेत नसेलच, नाहीच आहे. तर मनीषाचे तोंड कोणत्या दिशेला असणार आहे? दक्षिणेकडे. कोणत्या दिशेला? दक्षिणेकडे. मग दक्षिणेकडे जर तोंड करून मनीषा उभी असेल तर तिच्या कोणत्या हाताला? उजव्या हाताला सावली पडू शकते. जर तिचे तोंड उत्तरेकडे असेल तर उजवीकडे तिची सावली पडू शकत नाही. तर ती कोणत्या साईडला पडते? डाव्या साईडला पडते. म्हणून तिचं तोंड कोणत्या दिशेला पाहिजे? दक्षिण दिशेला पाहिजे. तेव्हा तिच्या उजव्या हाताला काय पडेल? त्या खांबाची सावली. आपला विचारले मनीषा कोणत्या दिशेकडे बघत होती, तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक किती? 4. उत्तर येतं दक्षिण. त्यानंतरचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, 3च्या कसोटीवरचा प्रश्न आहे. खालीलपैकी कोणत्या संख्येस 3ने भाग जाईल? आता 3ने भाग जाण्यासाठी अंकांची बेरीज कुणाच्या पटीमध्ये? 3च्या पटीत पाहिजे. आता 3च्या पटीमध्ये सर्वप्रथम पहिल्या पर्यायातल्या अंकाची बेरीज करू आपण. पहिल्या पटीतल्या अंकाची बघा बेरीज करू या पर्यायाची. 5 आणि 3 8, 8 आणि 1 9 आणि 9 आणि हे 2 किती? 11. म्हणजेच 11 3च्या पाड्यात नाहीये, पहिला पर्याय कॅन्सल. त्यानंतरचा क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक, त्यानंतरचा क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक खालीलपैकी कोणत्या संख्येस 3ने भाग जाईल? 3ने भाग जाण्यासाठी कसोटी सांगते त्या 3च्या पटीत अंकांची बेरीज आली पाहिजे. आता अंकांची बेरीज जर 3च्या पटीत असेल तर सर्वप्रथम पहिल्या पर्यायाची बेरीज करा.
बेरीज करताना शांत करायचं. 5 आणि 3 8, 8 आणि 1 9, 9 आणि 2 किती? 11. हे पर्याय येत नाही. पुढचा पर्याय बघा, पर्याय नंबर 2, 7 आणि 4 11, 7 आणि 4 11, 11 आणि 3 14, 14 आणि 4 18, म्हणजे 3च्या पाड्यामध्ये 18 आहे, 3 संग 18 होऊ शकतं. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर किती? 2 येतं. तरी हे पर्याय गोल करून बघू आपण याच्यात काय येतं. 2 आणि 1 3, 3 आणि 3 6, 6 आणि 3 9, 9 आणि 2 11, हे पण येत नाही. तर बिनधास्तपणे उत्तर पर्याय नंबर काय असणार आहे? 2. चला, त्यानंतरचा क्वेश्चन आहे घातांकाचा. घातांकामध्ये काय होते बघा, बेरीज. तो 25चा कितवा घात आहे? 25ला आपण असं लिहू शकतो, 5चा वर्ग त्याच्या कंसाचा 7 पॉईंट कितवा घात? 5वा घात. घाताचा घात असेल तर काय होतो? गुणाकार. 5चा कितवा आहे? 2.5वा घात भागिले आपण 125ला असं लिहू शकतो, 5चा तिसरा तिसरा आणि कंसाचा कितवा? 1.5वा घात. घाताचा घात असेल तर गुणाकार. 7.5 गुणिले 2 याचा येईल 15, 15 आणि हे 2.5 म्हणजेच अंशामध्ये येईल 5चा कितवा? 15, 15 आणि हे 2 17, 17.5. छेदामध्ये 5 त्रिक 45 म्हणजेच 5चा 4.5वा घात. आता विद्यार्थी मित्रांनो, घातांकाची इथं काय होते? वजाबाकी. आता वजाबाकी कशी होते? तर 5चा काय आला? 17.5 भागिले 5चा 4.5वा घात. पाया समान असताना घातांकामध्ये काय होते? घातांकाची वजाबाकी होते. 17 मधून 17.5 मायनस 4.5, 4.5 यांची वजाबाकी. तर 5चा 17 मधून 4 गेले आणि 5 5 5 कटले, तर 5चा कितवा घात? 13वा घात. पर्याय नंबर किती येतो? 2. याचं उत्तर येतं पर्याय नंबर 2. मेजवानीसाठी जमलेल्या कुटुंबियांनी दोघात मिळून एक भाताचे भांडे, तिघात मिळून एक डाळीचे भांडे, पाचात मिळून एक भाजीचे भांडे, 6 जणात मिळून एक श्रीखंडाचे भांडे याप्रमाणे 108 भांडे मागविले. यामुळे कोणताही पदार्थ जास्त किंवा कमी पडला नाही. तर एकूण किती कुटुंबीय मेजवानीला उपस्थित होते? चला विद्यार्थी मित्रांनो, याला सोडवायचे. तर व्यक्ती होते एक्स. किती होते? एक्स. म्हणजे एक्स पैकी आपल्याला काय करायचे लक्षात येतं, दोघात मिळून एक भांडे, कशाचे? एक भाताचे भांडे, दोघात मिळून. मग काय करायचे लक्षात येतं, एक्स छेदामध्ये काय घेऊ आपण? 2.
एक्स तिघात मिळून म्हणजेच एक्स छेदामध्ये काय 3 अधिक एक्स छेदात किती 5 आणि एक्स छेदामध्ये किती 6, 6 जणांमध्ये मिळून एक भांडे, असे मिळून किती आहे तर 108. छेद समान करा, यांचा छेदांचा लसावी येतो 60. या 2ला कितीने गुणल्यावर 60 होईल? 30ने. मग अंशामध्ये गुणायचं इकडं 30x, किती येईल इकडं 30x. 3ला 20ने गुणल्यावर 60 होतं तर एक्सला सुद्धा 20ने गुणा, इकडे येईल अंशामध्ये 20x अधिक 5ला 12ने गुणल्यावर 60 होतं म्हणून अंशामध्ये पण 12ने गुणा, वर येईल 12. 6ला 10ने गुणल्यावर 60 येते म्हणून इकडे येईल 10, बरोबर काय असेल 108. अंशातली बेरीज करा, 30 आणि 20 50, 50 आणि इकडचे 10 60, 60 आणि 12 किती 72. आता 72 एक्स आलं अंशामध्ये आणि छेदामध्ये किती आलं 60. पुढच्या स्टेपमध्ये बघा, अंशामध्ये आहे 72 एक्स, छेदामध्ये आहे 60, बरोबर काय आहे 108. मग आता हे 60 भागाकारात आहे, तिकडे गेलं तर कुठे गेल गुणाकारामध्ये, याचं व्यस्त करून घ्या. एक्स बरोबर 108 गुणिले 60 भागिले काय येणार आहे 72. भाग द्या, भाग जातो 12ने, 12 सकम 72, 12 नम 108, 6 1 6, 6 1 6 किती आलं 10, 9 गुणिले 10 तर आपलं उत्तर येतंय किती 90. काय येतं 90. पर्याय नंबर किती 3. तर त्या मेजवानीसाठी एकूण किती व्यक्ती उपस्थित होते? 90 विद्यार्थी उपस्थित होते. समजलं का? तर अशा स्टेपनं व्यवस्थित पुन्हा पुन्हा बघा आणि व्यवस्थित समजून घ्या. हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, खूप वेळा परीक्षेला प्रश्न येतो. त्यानंतरचा क्वेश्चन, एका विद्यार्थ्याला एका परीक्षेमध्ये 35% गुण मिळाले आणि तो 32 गुणांनी नापास झाला. बघा 32 गुण कमी पडल्यामुळे तो नापास झाला. जर परीक्षेचे पासिंग मेरिट 43 गुणांना लागले असेल तर परीक्षा किती गुणाची होती? आता विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या इकडं, त्याला गुण किती मिळाले 35, पासिंगचा रेट काय आहे 43. समजा 43% पडले असते तर तो काय झाला असता पास. त्याला पडले किती 35%. 35% म्हणजेच किती टक्के कमी पडली? 43 मधून 35 गेले, किती टक्के? 8% गुण काय भेटले त्याला कमी मिळाले. आणि 8% कमी मिळाले म्हणजेच त्याला मार्क किती कमी मिळाले? 32. मग लक्षात ठेवायचं 8% म्हणजे 32, तर तर आपल्याला काढायचे आहे काय? परीक्षा किती गुणाची? मग 100% म्हणजे किती? तिरपा गुणाकार. मग 100 गुणिले 32 भागिले काय रे? 8. 8 1 8, 8 चौक 32, 4 गुणिले 100 किती? 400. मग ती परीक्षा किती गुणाची आहे? 400. याचं उत्तर येते पर्याय नंबर 1. त्यानंतरच्या विद्यार्थी मित्रांनो, एका 700 मिली द्रावणामध्ये दूध आणि पाणी यांचे मिश्रण आहे आणि त्यामध्ये दुधाचे प्रमाण 70% आहे आणि त्या मिश्रणातून 200 मिली मिश्रण काढून घेतले व त्यामध्ये 200 मिली दूध टाकले तर अंतिम मिश्रणामध्ये दुधाचे प्रमाण किती? सोपा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो आपला. आता बघा, लक्ष द्या, दूध आणि काय आहे? पाणी. दूध आणि काय आहे? पाणी. टोटल द्रावण किती आहे? 700. 700 पैकी 200 लिटर काढून घेतलं म्हणजे आपल्याला आता मिश्रण किती आहे समजून धरायचे 500 लिटर. मग 500 लिटर म्हणजे 70% दूध आहे आणि 30% काय आहे? पाणी आहे. मग या 500चं 70% काढून घ्या आपण. 500 आणि 500चं 70% जर काढलं तर काय येतं? 350. आणि इकडं काय येतं? 150. बघा, याच्यामध्ये पुन्हा टाकायचे काय? 200 मिली दूध टाकलं तर पाणी किती झालं रे? सॉरी, दूध किती झालं? 550 लिटर किंवा मिली, जे काही प्रमाण असेल ते. मग आता आपल्याला काय विचारलंय तर हे किती टक्के आहे? आपल्याला काय विचारलं पुन्हा? तर आता 200 मिली दूध टाकले तर अंतिम मिश्रणामध्ये दुधाचे प्रमाण किती? 500 पैकी, सॉरी, 700 पैकी, 700 पैकी हे किती टक्के आहे? मग 700 पैकी किती टक्के आहे? तर याला काय करायचे आपल्याला? मिश्रण किती होतं? 700 लिटर. 700 लिटर पैकी किती लिटर आहे ते? 500 लिटर आहे. शेकडा म्हणजे काय? 100. 100 पैकी किती? हे 2 0, हे 2 0 कॅन्सल, कटला. किती? 550ला किती भाग द्यायचे? 7ने. 7 1 7, 7 सकम 42, 7 7 49, 7 7 49. इथे राहिले किती? 49 म्हणजे 6 राहिले. झाले किती? 60. 7 8 56, उरले किती? 4. पॉईंट दिला, 40 झाले. 7 5 35, उरले किती? 5, झाले 50. 7 7 49, 78.57%. बघा, पर्याय नंबर किती आहे? 2. पर्याय नंबर 2.
त्यानंतर एका स्पर्धेत 6 मिनिटां विद्यार्थ्यांनी एकमेकाशी एक एकदाच हस्तांदोलन केल्यास एकूण हस्तांदोलन किती होतील? बघा, हस्तांदोलन हे नेहमी एकट्यानं एकट्याला करता येत नाही, म्हणून आपला इथं एक मायनस करायचे. तर 6 गुणिले काय येणार आहे इथं? 6 गुणिले 6 गुणिले किती? 5 भागिले 2, बे एक बे, बे त्रिक 6, तीन पाच 15. पर्याय नंबर किती रे? 1.